प्रश्न तुमचा जिल्हा दौरा आहे ज्ञानेश्वर मुंडे यांना देखील भेटलाय संवाद साधलाय कुटुंबाकडे दोन्ही कुटुंबाकडे काय चर्चा झाली पुढची रणनीती पुढचं पाऊल काय राहील न्याय हे बघा ज्ञानेश्वरीताई मुंडेंकडे काय चर्चा झाली मी मगाशी बोललेलो आहे इथं संतोष भाऊ देशमुखांच्या गावी आणि घरी आल्यानंतर धनंजय भाऊ इथे आहे त्यांचा परिवार इथं आहे सर्व लोकांशी चर्चा झाल्यानंतर तुम्ही पण ऐकलं असेल इथं असणाऱ्या सर्व ग्रामस्थ आणि बीड जिल्ह्यातून अनेक लोक लातूरचे पण लोक इथं आज आलेले आहेत आणि सगळ्यांचीच भावना अशी आहे की वाल्मिक करारला तुम्ही आता जेलमध्ये घेतलेला आहे चाटे आणि इतर जे काही गुन्हेगार त्याच्यामध्ये असतील पण पोलीस त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट देतायत का असा प्रश्न इथं असणाऱ्या लोकांना पडत आहे त्यांना बायजेल तेव्हा तुम्ही जेल बदलताय लागेल तिथं तुम्ही पाठवताय ही व्ही आय पी ट्रीटमेंट कुठेतरी थांबवली गेली पाहिजे आणि ह्या सर्व गुन्हेगारांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ठेवणं फार महत्त्वाचं आहे दुसरं वाल्मिक कराडची जी गँग आहे जी अजून बाहेर आहे ती तशीच बाहेर आहे आणि त्यांच्या माध्यमातून अजूनसुद्धा काही लोकांना धमक्या दिल्या जातात दहशत दिली जाते आणि चुकीचे धंदे या ठिकाणी केले जातात त्यामुळे कुठं ना कुठंतरी आत बसून वाल्मिक कराड बाहेर अजून गँग चालवतोय का असा सुद्धा प्रश्न इथं असलेल्या लोकांना पडत आहे आता उज्ज्वल निकम साहेबांवर इथं असणाऱ्या सर्व लोकांचा विश्वास आहे अतिशय चांगली व्यक् व्यक्तिमत्व आहेत आणि उज्ज्वल निकम साहेब आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने लढल्यामुळे सगळ्यांचा त्यांच्यावर विश्वास आहे नक्कीच ते न्यायव्यवस्थेमध्ये संतोष भाऊंना न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील असा आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे पण पोलीस प्रशासन जे आहे ठीक आहे तुम्ही एस पी बदलले आजी ददा पालकमंत्री झाल्यानंतर इथं असणारे एस पी नवीन आणले गेले पण प्रॉब्लेम असा आहे एस एसपी नवीन असले तरी खालची यंत्रणा जुनीच आहे आणि खालची यंत्रणा जर आपण बघितलं त्यांनी बदल्या केल्यात असं ते म्हणतात पण कशा परळीवरनं केजला टाका केजचा परळीत टाका मग कुठला तरी माजलगावचा उचला बीडमध्ये टाका म्हणजे इथल्या इथं कुठंतरी तिथं बदल्या केलेल्या आहेत त्याच्यात आपण जर बघितलं तर असे अनेक लोक आहेत जे खालच्या लेवलला म्हणजे कॉन्स्टेबल लेवल पासून पी आय लेवल पर्यंत ते वाल्मिक कराड बरोबर त्यांनी काम केलेलं आहे त्यांची कुठं ना कुठेतरी दहशत आहे आणि अजूनसुद्धा समजा केजमध्ये एखाद्या व्यक्तीला ट्रान्सफर केला असेल तो परळीमध्ये फोन करतो परळीमध्ये जर ट्रान्सफर केला असेल तो इथे केजमध्ये फोन करतो मग अशा पद्धतीने जी यंत्रणा पाळायला पाहिजे या केसमध्ये ती कुठं त्या ठिकाणी पळत नाही न्याय देत नाही अशी सगळ्यांची भूमिका आहे पण इथे सर्व लोकांचं मत हेच आहे की याच्यामध्ये जर गडबड झाली याच्यामध्ये संतोष भाऊंना न्याय मिळाला नाही आणि सत्तेचा वापर करून तिथं जर पुरावे नाहीतर इतर काही गोष्टी नष्ट केल्या नाहीतर बदलाबदली केली तर इथं असणारे लोक शांत बसणार नाही आणि मी एक तुम्हाला सांगतो इथली लोक सोडा महाराष्ट्र शांत बसणार नाही इथं असणाऱ्या लोकांनी भूमिका अजूनही घेत असताना त्यांचं मत आलं की संतोष भाऊंना आपले न्याय द्यायचंच आहे पण त्यांच्याबरोबर न्याय देत असताना एक बहीण ज्ञानेश्वरी मुंडे जी स्वतःसाठी लढत आहे त्यांना सुद्धा इथं असणारे ग्रामस्थ संतोष देशमुखांचा परिवार आणि इथं असणारे सर्वच लोक त्यांना सुद्धा सहकार्य करत पाठबळ करत आहेत इथं मानवतेची हत्या झाली इथं जात धर्म बाजूला ठेवून लोक एकत्रित येऊन हे जे काय मानित मानवतेवर हत्या झालेली आहे हल्ला झालेला आहे वाल्मिक कराडली आणि त्याच्या पट्टूंनी केलेला गँगली केलेला जो हल्ला आहे त्या विरोधात इथं असणारे सामान्य लोक एक एकत्रित आलेले आपण सगळेजण बघू शकतो आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या एक तारखेला मराठा आंदोलक मनोज दरांगे पाटील यांनी सर्व पक्षी संघटनाची बैठक ठेवली ज्यामध्ये ज्ञानेश्वर विद्यार्थी अंकुश देशमुख असतील यांना न्याय मिळतोय तो एक वेगळ्या पद्धतीनं अं त्यासाठी पूर्ण जिल्ह्यातले लोक एकत्रित होतात तुम्ही पण यावं अशी त्यांची इच्छा होती त्या बैठकीच मला तरी माहित नाही पण आज येऊन या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांशी मी बोललोय संदीप भैया या भागातलं प्रतिनिधित्व तिथं करतात आणि त्याच्याच बोलो जिल्हा अध्यक्षांपासून अनेक इथं साठे भाऊ आहेत आमच्या महिला पदाधिकारी सर्व लोक इथं आहेत लादूरचे पदाधिकारी आलेत हे सर्वजण यांच्या बरोबर आहेत जिथं कुठं लागेल तिथं सुप्रियाताई पवार साहेब स्वतः लक्ष देऊन खासदार साहेब स्वतः दोन्ही विषयामध्ये लक्ष देऊन आहेत त्यामुळे सगळेच लोक आज या लोकांबरोबर एकत्रित आहे फक्त लोकांची अजून एक भावना एवढीच आहे की हे दोन प्रकरणं पुढे आली लोक लढत आहेत पण असे शेकडो प्रकरणं आहेत जी आजपर्यंत दाबली गेली तिथे असणारे लोकसुद्धा येत्या काळामध्ये पुढे येतील आणि त्यांना सुद्धा न्याय द्यायची भूमिका असलेल्या लोकांची आहे